हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता आलेले आहे मी संगमनेरला, कारण तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये मला बघितलं असेल, मी माहेरी होते. 4-5 दिवस मी माहेरीच होते. गुरुवारी गेले. आज आहे मंगळवार आणि मंगळवारी आम्ही आज रिटर्न आलोय. सकाळीच आलो, कारण आज होतं वीरला स्कूल 8 वाजता, पण एवढ्या सकाळी येणं पॉसिबल नव्हतं, कारण दिवसच उगतो 6:30, 6:30 वाजता दिवस उगतो आणि एवढ्या लवकर येऊन त्याचं आवरणं मला पॉसिबल नव्हतं. तर म्हटलं ठीक आहे, आज बुडाली तर ठीक आहे स्कूल, काही नाही. आणि संध्याकाळी आहे त्याला पियानोचा क्लास, तर म्हटलं जाऊ द्या, ठीक आहे, पियानोच्या क्लासला तो जाईल. आणि मग आता आले मी. आल्यानंतर थोडा वेळ आराम केला, आराम झाला आणि मम्मीने मला चपात्या दिल्या होत्या घरूनच. तर मी आता भात लावला आणि मेथीची मस्त छान भाजी बनवली. परीला जेवायला भरवलं, ते ती जेवण वगैरे केलं आणि आता ती झोपली आहे. तर वीर बघतोय TV, कारण त्याला आता असं झालंय ना की मी TV कधी चालूच केलेली नव्हती, म्हणजे आणल्यानंतर TV बंदच होती. म्हणजे थोड्या 1-2 महिने मी चालू केली आणि चालू केल्यानंतर ना वीर कंटिन्यू TV बघायचा. तर नंतर तो स्कूलला जायला लागला, सिनियर KGला. तर हां, सिनियर KGलाच जायला लागला, त्यावेळेस मी TV चालू केली आणि तो सारखं TV बघायचा ना, तर म्हटलं नको, ही त्याला हॅबिट चांगली नाही आहे, म्हणून मी TV बंद केली. आणि आता तो फर्स्टला आहे, म्हणजे त्याला फर्स्ट मी रिपीट करते, तर तो फर्स्टला आहे. आणि फर्स्टला असल्यामुळे ना तो आता सुट्ट्या आहेत, तर म्हटलं ठीक आहे, चला त्याला तो TV बघेल. पण TV एवढा कंटिन्यू बघतोय ना, तर ठरवलं आहे मी आजपासनं मी TV बंद करेल आणि आता त्याचा कंटिन्यू स्टडी घेईल, कारण एवढं TV बघणं चांगलं नाही आहे, त्याला तीच सवय लागून जाईल. तर बघा, मी तुम्हाला दाखवते, तो TV बघतो इकडे. इकडे मी गावावरनं आले ना, तर आता ही जी बॅग आहे ना, ही तशीच ठेवली. मम्मीने कपडे वगैरे सर्व मला धुवून दिलेत. आणि इकडे मी हे बनवलं आहे, भाजी आणि भात बनवला आहे. तर मला किचन पण पूर्ण क्लीन करायचं आहे, कारण आले नंतर आता 4-5 दिवस झाले ना, तर मी इथे नव्हती आणि त्याच्यामुळे असं किचनवर ना थोडंसं असं धूळ बसल्यासारखं झालं आहे. तर हे सर्व मी क्लीन करून घेईल. आणि इकडे ना हे मी फिल्टर नवीन घेतलं आहे. मला 19,000ला हे फिल्टर पडलं, पण खूप छान आहे हे फिल्टर. आणि मी तुम्हाला दाखवते वीर काय करतो इकडे. तर हे बघा, इकडे वीर बघतोय TV, त्याचं बघायचं चाललंय कार्टून. आणि आता मी त्याला थोड्या वेळाने झोपी लावेल, थोड्या वेळ बघेल तो TV, त्याच्यानंतर तो झोपेल. आणि इकडे ठेवलेला आहे वीरचा पियानो. थोड्या वेळाने त्याचा स्टडी पण घेईल मी, म्हणजे पियानोची प्रॅक्टिस घेईल, कारण एप्रिल महिन्याच्या एंडिंगला ना त्याची एक्झाम आहे पियानोची आणि पियानोचा स्टडी करणं त्याला खूप गरजेचं आहे. म्हणजे त्याला सर्व काही येतं, पण जे आपण म्हणतो ना मराठीमधनं ते व्याख्या वगैरे आहेत, तर त्याला एवढं लक्षात राहत नाही, कारण त्याला मराठी असं एवढं काही परफेक्ट येत नाही आणि म्हणून म्हटलं त्याची थोडीशी आता प्रॅक्टिस घेईल मी. तर ठीक आहे, बघू आता थोडा वेळ बघेल TV, नंतर TV बंद करून टाकते आणि त्याचं स्टडी घेते. थोडा वेळ झोपेल, त्याच्यानंतर मी त्याचं स्टडी घेईल. आणि बघा इकडे ना परी झोपली आहे आणि इकडे मी बेडशीट नाही टाकले ना, जाताना मी बेडशीट काढून गेले होते आणि आता ती झोपली निवांत. थोडा वेळ मी पण आराम करते. आराम झाल्यानंतर मग भेटू संध्याकाळी, तोपर्यंत बाय बाय. तर काल काय झालं, काल होता सोमवार ना, तर आज आहे मंगळवार, आज मी आले ना. तर काल आम्ही आश्वीला गेलो होतो मार्केटमध्ये आणि मम्मीने त्यांना आहे ना माठ पण घ्यायचा होता पाण्याचा, कारण फ्रीजमधलं पाणी प्यायचं म्हटल्यानंतर दादाची दोन मुलं आहेत आणि फ्रीजच्या पाण्याने खूप सर्दी होते. तर काल वहिनी आणि मी आम्ही दोघी मार्केटला गेलो. तर म्हटलं आता मी संगमनेरला जाणार कधी, भाजीपाला घेणार कधी, घरी जाऊन जेवण बनवणार कधी, तर त्यापेक्षा चला मग आपण इथनंच जाऊ आणि भाजी वगैरे घेऊन येऊ. तर मग वहिनीने पण घरी भाजीपाला घेतला आणि मी पण घेतला. तर ती क्लिप मी पुढे ॲड करते, ती पण तुम्ही बघा. माझा मोबाईल हा माझ्या हातात आहे. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे संध्याकाळचे 5:30 आणि घर पूर्ण क्लीन करून झालं आहे मस्त एकदम छान. आणि इकडे ठेवलेला आहे मी चहा, तर तुम्हाला दाखव. बघा इकडे इकडे दूध तापतंय आणि इकडे मस्त असा चहा उकळायला ठेवला आहे. त्यात अद्रक टाकायचे मला आता. कमी गॅसवर आता चहा मस्त उकळून देते आणि नंतर घेते चहा.
तर मस्त आता निवांत बसते थोडा वेळ, कारण सर्व कामावरून झालं. आता जेवण कसं थोडंसं लेटच बनवेल मी. आताशी 5:30 वाजलेत ना. तर इकडे चालली आहे परीची आणि वीरची मस्ती. मस्ती कमी कर बाबू, ती खाली पडेल हा, हळूच.
रॉकेट रॉकेट पडलं.
<laughs> साचीला ते तिच्या फ्रेंडचा फोन आलाय, फोनवर बोलते ती. उकळणं लवकर. बाहेर बघा ना, लाईट नाही लावली तर खूप जास्त अंधार होतो, तर लाईट लावली आहे. TV तर बंद करून ठेवली आहे, कारण वीर खूप TV बघत होता. आणि आता तो जाईल पियानोचा पण त्याचा क्लास आहे, तर तो जाईल आता थोड्या वेळात पियानोच्या क्लासला. म्हणजे थोडा वेळ म्हणजे बराच वेळ आहे अजून, 7 वाजता जाईल, अजून अर्धा तास आहे. 6:30 वाजत, 6:15 वाजत आले. तर मी इकडे बसले हॉलमध्ये चहा घेण्यासाठी आणि साची गेले तिकडे परीकडे आणि वीरकडे, कारण ते दोघं खूप मस्ती करतात ते. तर पडतात ते, बघा कसे पडतात ते, वरती खिडकीमध्ये चढतात आणि खाली उड्या मारतात. तर ती गेली त्यांच्याजवळ, मी बसली इकडे निवांत चहा घ्यायला जरा.